चौदा सुटला या मैदानातला आणि चौदा मध्ये या ठिकाणी तिघात लढा चालू आहे. कोण होणार या ठिकाणी चौदावा गट विजेता?
थोडस
सीमीसाठी पात्र. दोघा तिघात लढा चालू आहे. तिकडं तेज आहे, पलीकडे पण तेज आहे, तिकडं सुंदर अशी गाडी बोलते तेजा आणि सुंदरची गाडी अतिशय सुंदर.
क्रमांक पंधरा वळवा. वळवा पंधरा वळवा. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस तयार आहे का? गाडी क्रमांक चौदाचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय आजाद अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसला विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.
कात्रज पुणे सुभाष त्या मागणे कात्रज पुणे यांचा या ठिकाणी ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलाला सप्त हिंद केसरी म्हणून संबोधलं जातं असा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय जाधव कलेढोण यांची नवीन खरेदी तेजा पळाला. सुंदर गाडी पळली या ठिकाणी विठ्ठल नाना, गाडी सीमीला पात्र तेजा आणि सुंदरची.